अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीने महापूरग्रस्तांसाठी महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहायता कक्षात स्थानिक आणि जिल्हा आपत्ती प्रशासनाच्या सूचनेनुसार गहू, तांदूळ, साखर, रवा आदी प्रकारचे धान्य किट व मंदिरात वापरलेल्या शाल, सोवळे उपरणे आदी श्री स्वामी समर्थांची कृपा वस्त्रे स्वरूपातून मदतीचा हात पुढे करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. सलग एक महिन्यापासून शहर व जिल्ह्यात सातत्याने पडत असलेल्या पावसाचा शेतकरी वर्गास आणि सर्वसामान्य नागरिकांस मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या पूर पार्श्वभूमीवर या नैसर्गिक आपत्ती काळात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीच्या धान्य स्वरूपातील मदतीचा हातभार लागणार आहे. धान्य स्वरूपातील ही देवस्थानची मदत देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली तुळजापूर मंदिर समिती येथील P S I Prashant Kulkarni यांच्या हस्ते धान्य किटचे पूजन करून चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते धान्य किट प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी पुणे वाहतूक नियंत्रण विभाग पोलीस खात्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त भोसले, मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वला सरदेशमुख, चंद्रकांत गवंडी, संतोष पारणी, श्रीशैल गवंडी, शिवशरण अचलेर, गिरीश पवार, बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, चित्तरंजन अगरथडे, श्रीकांत मलवे, गणेश इंगळे, सागर गोंडाळ, आकाश चुंगीकर, गवळी, शंकर मलवे, समर्थस्वामी, सागर दळवी, ओंकार महाडिक, सचिन कटकधोंड आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.